माझं नाव रवींद्र सुरेश जंजाळ. मी झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस व नऊ सत्तावीस अठरा नेक्स्टा कंपनीचं खत सोडलं. मला या मालामध्ये खूप क्वांटिटी दिसू लागली. आता हे झाड पाहू शकता किती मिरची याला, भरपूर झाडं तशीच आहे. ही आता पुरी आठ हजार काडी, ही आपण तलवार लावलेली ती चार हजार आणि लालपरी अडीच हजार. आणि आता माल काल तोडलेला आहे तर सहा पोते माल दिलेला आहे. आज समजा निघन बारा तेरा क्विंटल जवळ माल निघेल. नेक्स्टा कंपनीचे खतही खूप चांगले आहेत, तुम्ही पण वापरा आणि लोकांना पण सांगा. धन्यवाद.